नमस्कार सर्वांना, जय हरी Recipes with Bhagyshreeमध्ये तुमचं सर्वांचंच मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण रोजच्या स्वयंपाकातील उपयोगी पडतील अशा काही किचन टिप्स बघणार आहोत, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. टीप नंबर एक, आलं लसूण पेस्ट बनवताना लसूण जास्त वापरावा व आलं थोडंसं म्हणजेच लसणाच्या निम्मच वापरावं. टीप नंबर दोन, आलं जास्त दिवस टिकण्यासाठी आलं बाजारातून आणल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचे, त्याला माती अजिबात ठेवायची नाही व नंतर चाळणीत ठेवून दिवसभर उन्हात सुकवून नंतर फ्रीजमध्ये ठेवायचे. सहा महिने आलं छान टिकतं, अजिबात खराब होत नाही व बुरशी पण लागत नाही. टीप नंबर तीन, आपण स्टीलचं कोणतंही नवीन भांडं घेतल्यानंतर त्यावर स्टिकर चिकटवलेलं असतं, ते स्टिकर लवकर निघत नाही. त्यासाठी नवीन भांडं वापरण्यापूर्वी गॅसवर थोडंसं गरम करायचं, म्हणजे मग ते स्टिकर आपोआप निघून येतं. टीप नंबर चार, हिरवी चटणी म्हणजेच पुदिन्याची चटणी काळी पडू नये त्यासाठी चटणी मिक्सरमधून काढताना त्यामध्ये थंड पाणी किंवा बर्फाचे एक दोन तुकडे घातल्यास चटणी अजिबात काळी पडत नाही, छान अशी हिरवीगार राहते. टीप नंबर पाच, लिंबू सरबत बनवताना त्यामध्ये चिमूटभर मीठ घातल्यास सरबताची टेस्ट अजूनच छान लागते. टीप नंबर सहा, कारल्याची भाजी कडू होऊ नये यासाठी कारलं स्वच्छ धुवून त्याची वरील साल थोडीशी खडबडून घ्यायची आहे व नंतर कारलं चिरून अर्धा तास मिठाच्या पाण्यात ठेवायचं आणि कारलं उकडताना वाफेवरच उकडायचे, त्यात पाणी अजिबात घालायचं नाही, त्यामुळं कारलं अजिबात कडू लागत नाही. टीप नंबर सात, कारल्याची भाजी बनवताना त्यामध्ये थोडीशी चिंच आणि थोडासा गूळ घातल्यास कारलं कडू लागत नाही व भाजीची टेस्टही खूप छान लागते. टीप नंबर आठ, दही लावताना विरजणामध्ये दूध घालताना दूध खूप जास्त थंड किंवा खूप गरम न घालता कोमट दूध घातल्यास दही खूप जास्त पातळ होत नाही, छान असं घट्टसर दही तयार होतं. टीप नंबर नऊ, कोणतीही पुरी बनवताना पिठामध्ये दोन चमचे बारीक रवा घातल्यास पुरी थोडीशी कुरकुरीत होते व बऱ्याच वेळ मस्त अशी टम्म फुगलेली राहते. टीप नंबर दहा, भजी बनवताना पिठामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ घातल्यास भजी छान कुरकुरीत होतात व भजी तेलात सोडताना बॅटरमध्ये थोडंसं गरम तेलाचं मोहन घातल्यास भजी कमी तेलकट आणि छान मस्त अशी कुरकुरीत होतात. टीप नंबर अकरा, कांदा कापताना कडू येऊ नये म्हणून कांदा दोन भागांमध्ये कापून त्याच्यावरील टरफल काढून घ्यायचे. कांद्याची खालची जी मुळाची बाजू असते ती कापायची नाही, तशीच ठेवायची व कांदा थोडा वेळ पाण्यामध्ये भिजत ठेवायचा आणि मग नंतर कांदा धुवून चिरल्यास डोळ्याला अजिबात कडू येत नाही. टीप नंबर बारा, ग्रेव्हीच्या भाजीसाठी कांदा टोमॅटोची पेस्ट तयार करण्यासाठी अचानक लाईट गेली किंवा मिक्सर खराब झालेला असेल तर कच्चा कांदा व टोमॅटो एकदम बारीक किसणीने किसून घेतल्यास छान अशी कांदा टोमॅटोची पेस्ट तयार होते.
टीप नंबर तेरा, इडली ढोकळा बनवताना किंवा कुठलाही पदार्थ वाफवताना आपण जर ॲल्युमिनियमचं भांडं वापरलं तर खूप जास्त वेळ पाणी उकळल्यामुळं ते भांडं काळं पडतं. तर त्यासाठी भांड्याच्या तळाला पाण्यामध्ये थोडीशी चिंच किंवा लिंबाची फोड घातल्यास भांडं अजिबात काळं पडत नाही, आहे तसंच राहतं. टीप नंबर चौदा, फोडणीमध्ये कांदा पूर्ण परतल्यानंतरच त्यामध्ये टोमॅटो घालायचा, कारण टोमॅटो परतत असताना टोमॅटोला पाणी सुटतं आणि त्या पाण्यामुळं कांद्याचं परतणं थांबतं, त्यामुळं कांदा व्यवस्थित परतला जात नाही, कच्चाच राहू शकतो. टीप नंबर पंधरा, कढी फुटू नये त्यासाठी कढीला छान उकळी फुटल्यानंतरच त्यामध्ये मीठ घालायचे आणि लगेच गॅस बंद करायचा. तर आजच्या या किचन टिप्स तुम्हाला कशा वाटल्या ते मला कमेंट्स करून नक्की सांगा आणि या किचन टिप्सचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन किचन टिप्स आणि रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.